हॅलो, कृपया सर्वांनी रोडच्या कडेला मोटरसायकल लावलेल्या ते पुढे गावात घेऊन जायचंय. गावात पार्किंगला जागा नाही. सर्वांना विनंती आहे की फट्यावर डान्स करत बसण्यापेक्षा सर्वांनी आपल्याला कार्यक्रमाची शिस्त बाळगायची आहे. कार्यक्रम आपला शिस्तीत झाला पाहिजे. भोगलवाडी सर्वांना विनंती आहे की फट्यावरच्या लोकांनी गावाकडे जायचं आहे. सर्वांनी सहकार्य करायचं आहे. कार्यक्रम आपल्याला शिस्तीत पाडायचा आहे, पार पाडायचा आहे. कृपया सर्व गाड्यांनी भोगलवाडीत चालायचंय, मोटरसायकल वाल्यांनी. सर्वांनी मोटरसायकल घेऊन गावात यायचं आहे. गावात पार्किंगला जागा नाहीये. कृपया सर्वांना विनंती आहे की आपापल्या मोटरसायकल गाड्या घेऊन गावात यायचं आहे. प्रकार सर्वांना विनंती आहे की गावात यायचं आहे. सर्व गाड्या गावात घेऊन यायच्या आहेत. मोटरसायकल भोगलवाडी रोडला साईडला लावलेल्या मोटरसायकल कृपया गावात घेऊन यायच्या. सर्वांना विनंती आहे, आपला कार्यक्रम शांततेत पार पाडायचा आहे.
महाएल्गार मेळावा भोगलवाडी इथे पार पडत आहे. लाखोंच्या संख्येने इथे ओबीसी बांधव महाएल्गार मेळाव्यासाठी भोगलवाडी येथे दाखल होत आहेत. काही क्षणामध्ये ओबीसी नेते लक्ष्मणजी हाके सर, सोबतच मारे सर, धनराजजी गुट्टे, प्रियंकाजी बांगर, सर्व ओबीसीचे नेते थोड्याच वेळात उपस्थित होत आहेत. पाऊस येत होता किंवा पाऊस होत या पाऊस यायला रे. लक्ष्मण हाके यांचा महाएल्गार मेळावा मराठवाड्यामधील भोगलवाडी येथे होत आहे. मोठ्या लाखो लाखोच्या संख्येने बांधव येथे उपस्थित आहेत. आपण बघू शकता दोन्ही साईडचे रोड पूर्णपणे जाम झालेले आहेत. मी आपल्याला कव्हरेज डॉट कॉम या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. पाऊस येत असल्यामुळे थोडी अडचण होत आहे व नेटवर्क इश्यू असल्यामुळे आपणास बघण्यास थोडी अडचण पण होऊ शकते. आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये जनसमुदाय उसळलेला आहे.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जनसमुदाय आपल्याला पाहायला मिळतो.
गाड्यांच्या लांबच
लक्ष्मण हाके थोड्याच वेळात या भोगलवाडी गावामध्ये दाखल होणार आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी भोगलवाडी त्याचबरोबर बाजूच्या गावातील परिसरातील ओबीसी बांधव मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काल बॅनर बॅनरवरून वाद निर्माण झाला होता, त्या फाट्यावर या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आपण पाहू शकता पंढरपूर शेगाव जो नॅशनल हायवे आहे ह्या हायवेवर दोन किलोमीटर पर्यंत लांबच लांब वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. पूर्णपणे दोन्ही साईडून रोड जाम आहे. लाखोंच्या संख्येने ओबीसी बांधव इथे दाखल होत आहेत.
लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी कव्हरेज डॉट कॉम चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मोठ्याने बोलतो, दबू नको.
पाहू शकता कसा लाखोंच्या संख्येने ओबीसी समाज रस्त्यावर उतरलेला आहे.
या ठिकाणी
हीच ती कमान आहे जिथे काल स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब श्री संत भगवान बाबा अहिल्यादेवी होळकर यांच्या फोटोची बॅनर फाडून विटंबना करण्यात आली होती. पाऊस आला तरी ओबीसी बांधव हे आनंद स्वागतासाठी जल्लोष करत आहेत. आपण पाहू शकता पाऊस मोठ्या प्रमाणात चालू आहे. ओबीसी बांधव ट्रॅक्टरच्या तालात नाचत आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये बघू शकतात. हीच ती कमान आहे जिथे काल मोठा मोठा महागोंधळ उडालेला होता. काही समाजकंटकांनी
तिकडे
हीच ती कमान आहे, पाहू शकता. या कमानीचं पुनर्वसन झालेलं आहे, तरी काही समाजकंटकांनी याच कमानीवरील बॅनर फाडून विटंबना केली होती. मोठ्या संख्येमध्ये ओबीसी समाज रस्त्यावर उतरलेला आहे. जंगी स्वागत हे हाके साहेबांचं होत आहे. आपण पाहू शकता कव्हरेज डॉट कॉम या चॅनलच्या माध्यमातून चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करायला करायला विसरू नका. बघा मोठ्या प्रमाणामध्ये कसा ओबीसी समाज हा ढोल ताशाच्या गजरावर आनंद उत्सव साजरा करत आहे.
या ठिकाणी पावसात देखील ओबीसी बांधव आपल्याला नाचताना त्याचबरोबर लक्ष्मण हाके यांच्या स्वागतासाठी सज्ज होताना आपल्याला
दिसतंय का? दिसतंय काय?
मोठ्या पावसात देखील या ठिकाणी ओबीसी बांधव
मुंडे साहेबांचे फोटो घेऊन अहिल्याबाई होळकर फोटो घेऊन सर्व ओबीसी समाज रस्त्यावर मोठ्या प्रमाणात उतरलेला आहे. आपण पाहू शकता पूर्णपणे रोड जाम झालेला आहे. जेसीबी इथे जेसीबी पण उपलब्ध आहे. लक्ष्मण प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांच्या स्वागतासाठी.
पूर्णपणे रोड जाम झालेला आहे. लांबच लांब वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. आपण पाहू शकता कव्हरेज डॉट कॉमच्या माध्यमातून नजर पुरेल तिथपर्यंत गाड्या आहेत. कुठलाही मंत्री, आमदार, खासदार आला तरी इतके लोक समुदाय, जनसमुदाय उसळणार नाही, इतके लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. दोन्ही साईडकडून रोड जाम झालेला आहे पूर्णपणे, आपण पाहू शकता.
गाडी चला की गाडी ऑटो थांबते का?
आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे. हक्कासाठी, आपल्या हक्काच्या आरक्षणासाठी भर पावसामध्ये लढा उतरलेला आहे. आपण पाहू शकता लाखोचा समुदाय जमा झालेला आहे. तिन्ही साईडकडून
भर पावसात देखील या ठिकाणी ओबीसी बांधवांकडून लक्ष्मण हाके यांच्या या ओबीसी बांधव सज्ज असलेला आपल्याला पाहायला मिळतात. मोठ्या प्रमाणात जेसीबीच्या साहाय्याने या ठिकाणी
तुमच्यासाठी फिरवायला लागलो आम्ही टेम्पो.
या ठिकाणी.